मराठी आध्यात्मिक भेदिक शाहिरी परंपरेला ऊर्जित अवस्था 19व्या शतकात प्राप्त करून देणारे संभाजी अण्णा आणि त्यांचे खूप जवळचे सहकारी राजू तांबोळी यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं खूप लोककलेवरती प्रेम करणारी जाणकार माणसं या ठिकाणी आहेत. आमचे आदरणीय शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे नामदेव माळी सर, आकाशवाणीला ज्या लोककलावंतांना गेल्या 40 वर्षामध्ये ज्यांनी सातत्यानं संधी दिली वेगवेगळ्या लोककलावंतांना, ते आमचे आदरणीय संजय पाटील साहेब, साहित्याच्या क्षेत्रात नावलौकिक असणारे विजय जाधव सर, त्याचबरोबर पलूस आणि भिलवडी परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं साहित्याला किंवा बालसाहित्याला एक नवी ऊर्जा प्राप्त करून ज्यांनी दिलेली आहे ते आदरणीय आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते सुभाष कवडे सर, पत्रकार सतीश तोडकर, त्याचबरोबर इथं खरोखर तळमळीनं काम करणारे जे विठ्ठल कोष्टी आहेत त्यांचं कौतुक करायला पाहिजे. त्यांचे वडील, त्यांचे भाऊ सुद्धा खूप सातत्यानं माझ्या संपर्कात यापूर्वी सुद्धा होते. तर संभाजी अण्णा कोष्टी यांच्या परंपरेचा जर शोध थोडक्यात घ्यायचा झाला तर आता कवडे सरांनी खूप सुंदर शब्दामध्ये थोडक्यात त्यांचा आढावा घेतलेला आहे. मला याच्याविषयी भरपूर सांगता येईल. मुळात भेदिक शाहिरी परंपरा ही नाथ संप्रदायी परंपरा आहे आणि 9व्या शतकामध्ये तिचा उगम दाखवला जातो. शाहिरीतून अध्यात्माचं लोकप्रबोधन करण्याचा प्रयत्न 9व्या शतकात नाथसंप्रदाय परंपरेतून सुरू झाला आणि तो सातत्यानं महाराष्ट्रावर चालला. आपल्याकडं अगदी नाथसंप्रदायी परंपरा दिल्लीपासून म्हणजे पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानमध्ये नाथसंप्रदायी परंपरा आहे, पण महाराष्ट्रातल्या मराठी परंपरेमध्ये नाथसंप्रदायी भेदिक परंपरेचा जो आहे त्याचा उल्लेख आपल्याला सर लीळाचरित्र मराठीतला जो आद्य ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सुद्धा डबगाणे या शब्दानं भेदिकाचा उल्लेख जरूर येतो. आणि त्यानंतर वडवाल सिद्ध नागेश यांनी 14व्या शतकामध्ये भेदिकातल्या काही रचना जास्तीत जास्त केल्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि पुन्हा भेदिक शाहिरी परंपरेला ऊर्जित अवस्था आली. भेदिक गाणारे शाहीर असंख्य आहेत, पण रचणारे शाहीर फार कमी असतात. म्हणजे आता आपल्याकडे सुद्धा स्वतःच्या रचना करणारे शाहीर इथं असणार आहे, ज्यांनी गण लिहिलेला आहे, साकी लिहिलेली आहे, ज्यांनी गवळण लिहिलेली आहे किंवा एखादा ऐकीव लिहिलेला आहे. तर असे रचना करणारे तो ज्याच्या त्याचा, जसं सर आता मगाशी म्हटले की प्रतिभाशक्ती कशी असते त्याच्यावरती, म्हणजे जसं संभू अण्णांना अशी प्रतिभाशक्ती होती की ते दररोज लिहायचे आणि दररोज सादरीकरण करायचे आणि त्यांची परंपरा ही तुऱ्याची आहे. आता कलगी आणि तुरा हा भेद अगदी सुरुवातीपासूनच सुरू झाला. ह्या दोन पक्षांचा वाद जो आहे तो 9व्या शतकापासूनच सुरू झालेला आहे आणि 19व्या शतकाच्या प्रारंभ काळापासून आणि 17व्या शतकामध्ये, 18व्या शतकामध्ये ज्यांचा जन्म झाला आणि 19व्या शतकामध्ये ज्यांचं कार्य चाललं आणि ज्यांनी राष्ट्रीय शाहिरी पोवाड्याला शह देण्याचा प्रयत्न केला, मी तर असं म्हणेन की हिंदुत्ववादी शाहिरी परंपरेला ज्यांनी शह देण्याचा प्रयत्न केला त्या भेदिक नाथसंप्रदाय शाहिरी परंपरा नंतर खूप मागं पडली आणि आज या ठिकाणी तिचा उपेक्षितपणा खूप आहे. म्हणजे आता महाराष्ट्र शासनाला थोडी जाग आलेली आहे आणि म्हणून त्यांनी वही महोत्सव घेतात. आपल्याकडं 1986 साली इथं मुंबईच्या लोककला एका INT म्हणून जे आहे त्यांनी इथं संमेलन भरवलेलं होतं. तर महाराष्ट्र शासनाचा तसा या परिसरामध्ये भेदिक संमेलन व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संभुअण्णांचा प्रचार खूप आहे आणि तिथं भेदिक शाहीर कोकण परिसरामध्ये आहे, तर इथं सुद्धा भेदिक शाहीर महोत्सव व्हायला पाहिजे. तुम्ही आम्ही त्याची मागणी शासनाकडे केली पाहिजे. मार्च अखेर एवढे कार्यक्रम होतात सांस्कृतिक विभागाचे, तमाशा महोत्सव होतो, त्यानंतर लावणी महोत्सव होतो, भरपूर होतो, पण भेदिक परंपरेतलं संमेलन होत नाही, भेदिकांना संधी दिली जात नाही. डॉक्टर प्रकाश खानगे सर यांनी कुठेतरी मला एकदा सांगतात आणि मग आम्ही 8-10 शाहिरांना बोलवतो, सांगलीत कुठेतरी शूटिंग केलं जातं, मग ते दिल्लीला पाठवलं जातं, एवढाच भाग होतो. पण या भेदिक शाहिरी परंपरेचा आत्ता खूप उपेक्षा आहे आणि शाहीर याच्यात भरपूर आहे. सांगली जिल्ह्यात थोडे कमी प्रमाण आहे, मिरज, त्यानंतर देशी, कवठे महांकाळ याकडे थोडं आहे, पण आमच्या तासगाव तालुक्यात, पलूस तालुक्यात जे शाहीर होते ते आता दिवंगत झाले. नव्यानं शाहीर आता नाही या 30-30, 35-40 वर्षामध्ये, आणि जे होते ते दिवंगत झालेले आहेत. तर थोडं भेदिक शाहिरीचा थोडासा इतिहास मला सांगावासा वाटतो, म्हणून डबगाणी याचा उल्लेख त्याच्यातून झाला. आणि वडवान सिद्ध नागेश यांनी रचना केल्या आणि 19व्या शतकामध्ये म्हणजे भेदिक शाहिरी परंपरेला खरी ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली ती संभाजी अण्णा कोष्टी यांनी तुरा पक्षाच्या परंपरेतून आणि कलगी पक्षाच्या परंपरेतून दिली असेल तर ते शाहीर हैबती गाडगे यांनी, म्हणजे हैबती अण्णा ज्यांना म्हटलं जातं त्यांनी, आणि त्यांचा सामना व्हायचा. म्हणजे आता ते मी तुम्हाला सांगत नाहीये का, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे की त्याच्यातनं म्हणजे तुऱ्याला म्हणजे गणाला गण किंवा तुऱ्याला काय आपण काय म्हणतो त्याला साकीला साकी, हे तुम्ही एकमेकांचा शोध घेऊन त्याच्यात रात्ररात्रभर हे गाणं लावून Lokranjan केलं जायचं. म्हणजे अध्यात्म एका बाजूला वारकरी संप्रदायाच्या गणगवळणी किंवा वारकरी संप्रदायातल्या अभंग रचना ह्या वेगळ्या किंवा भारूड रचना वेगळी, पण भेदिक परंपरेतली आध्यात्मिक परंपरा जी आहे ती गावोगावी Lokranjan करण्याचं काम गेल्या जवळजवळ 1000 वर्षापासून केलं जाते आणि त्याला खरी ऊर्जित अवस्था संभाजी अण्णांनी केली. त्यांचा सर उल्लेख असा केला जातो की नोंद फक्त 2 लाख कवन लिहिली गेली असं आहे. तर आपण शिवाजी विद्यापीठाकडे मागणी करणार मला माहिती आहे, पण भेदिक परंपरेमध्ये पहिली PhD जी आहे डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांनी केलेली आहे. शिवाजी विद्यापीठातच तो प्रबंध आहे आणि ते सातारला वाईला प्राध्यापक होते. त्यांनी भेदिक परंपरेवर खूप संशोधन केलेलं आहे. PhD त्यांना मिळालेली आहे जवळजवळ 1980च्या अगोदर. आणि त्यानंतर त्यांनी हैबती बुवांच्यावरती PhD त्यांच्याच एका शिष्याला करायला लावली, कराडला या ठिकाणी HGMला ते प्राध्यापक होते. त्यानंतर तुऱ्यावरती किंवा संभाजी अण्णांच्यावर पण PhD झालेली आहे. शिवलिंग मेंदकुद्रे म्हणून व्यक्ती आहे आणि ते प्राचार्य आहेत आता रयत शिक्षण संस्थेमध्ये, त्यांनी ती PhD केलेली आहे. आता आपल्याला आणखी संकलन करता येईल. संकलन हा खूप मोठा विषय आहे. म्हणजे सांगितलं जातं की संभाजी अण्णांच्या वह्या बैलगाडीतून नेल्या एवढं रचना होत्या. म्हणजे त्या कोल्हापूरला गेल्या, इथं जवळच अंकलखोपला गेल्या, नाथा लेंगरेकर इकडे गेल्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या रचना सगळ्या गेल्या. आता मी परवा गेल्या 2 वर्षापूर्वी विदर्भात पाहिलं तर विदर्भात सुद्धा गायलं जाते संभाजी अण्णांचं गाणं किंवा हैबतीचं गाणं. म्हणजे तिकडे सुद्धा शाहीर होते, पण जास्त लोकप्रिय झालेले हे 2 शाहीर आहेत, म्हणजे रचना करणारे शाहीर हैबती आणि शाहीर संभूराजू, संभाजी कोष्टी किंवा संभाजी म्हणतात. त्यांचे गुरु बाबाजी पाटील, ते सुद्धा शाहीरच होते तासगावला, पण त्यांनी रचना फार कमी केल्या, ते गात होते. पण स्वतः संभाजी अण्णा दिवसभर आपल्या टेलरिंगचा व्यवसाय करून इथून चालत तासगावला जायचे, रात्रभर ते गाणं गायचं आणि ते बाबाजी पाटलांच्याकडून ते गाणं आत्मसात करायचं आणि मग भिलवडीला ते संपवायचं. इथं औदंबरला म्हणजे 14 दिवस 14 रात्री हा त्यांचा सामना चाललेला होता, म्हणजे हैबती बुवा आणि संभू अण्णा यांचा असा उल्लेख आहे. आता ह्याच्यामध्ये तारखा नाही आहेत, सणावळी नाही आहेत, फक्त सांगितलेल्या ऐकिवातल्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मला ज्या रचना मिळाल्या आता माझ्याकडे ज्या वह्या जुन्या आहेत, मी अनेक गोळा केलेल्या आहेत वह्या, त्या लिहिल्या इतक्या आहेत त्या की ती आता सगळी शाहीर गेलेली आहेत. द्यावं काहींना परत दिल्या, काहींनी त्या नको म्हटल्या, असं तुमच्याकडेच ठेवा. तर ते एवढं गाणं आहे. आता ते मोडीत लिहिलेलं पण आहे सर, मोडीतलं पण आहे रचना सगळ्या, आणि मराठीमध्ये पण आहे, सुंदर हस्ताक्षरांमध्ये आहे. तुमच्याकडे आता असतील काही नव्या नाथा उस्मानाने रचना केलेल्या आहेत, पण जास्तीत जास्त संभाजी अण्णांची गाणी आणि शाहीर हैबतीची गाणी इतकी प्रचंड आहेत की म्हणजे त्याच्यात गण आहेत, गवळणी आहेत, साकी आहेत, कविता आहेत, त्याच्यामध्ये ऐकीव आहेत, सगळे आहेत. आणि मी जास्तीत जास्त गाणी अलीकडच्या काळात जर कोणाकडे बघितले असतील संभाजी अण्णांचे च्या परंपरेतले आता जास्तीत जास्त जे जास्त वयस्कर आणि जास्त गाणारे शाहीर जे असतील ते जयवंत रणदिवे, लक्षात आलं का? आणि ते दिघंचीला त्यांना खूप संधी आकाशवाणीला संजय पाटील साहेबांनी दिली. जवळजवळ 40 वर्ष त्यांना संधी दिली आणि त्यांनी ते गाणं गायले आकाशवाणीला. तर खूप मोठं काम हे आहे आणि आम्हाला गेल्या 8-10 वर्षापासून सतत यायची संधी मिळते, गाणं ऐकायची संधी मिळते. आणि त्याच्यातून मला फक्त जाता जाता माझं काय काम मी केलेलं आहे ते सांगणार आहे मी. तर भेदिक शाहिरीतून मराठी लोकनाट्य तमाशा उदयास आलेला आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. भेदिकामध्ये पूर्ण आध्यात्मिक बाज आहे, डफ, तुणतुणं, टाळ याच्यावरतीच आहे. आणि आपले सुद्धा इतके सुंदर श्रोते असतात. आणि पण याच्यातनं नंतर 19व्या शतकामध्ये थोडासा पेशव्यांच्या काळातले जे सहा शाहीर होते, म्हणजे आनंदफंदी, त्याचबरोबर परशुराम, या परशुरामानं आपल्या त्यांनी राष्ट्रीय पोवाडे ते गायचे, म्हणजे पोवाडा आणि शृंगारिक लावण्या पेशव्यांच्या काळात रचल्या दुसऱ्या बाजीरावांच्या सांगण्यावरून, रागदारी त्याच्यात आणली वगैरे पाटील साहेब सांगतात. आणि त्याने रचना केली. आणि त्यांच्या परंपरेतनं किंवा त्यांचा थोडासा आदर्श घेऊन संभू अण्णांचे एक शिष्य सावळदचे इथंच राहत होते आणि लहानपण त्यांचं इथं गेलं. त्यांचं नाव आहे उमाजी कांबळे. आता उमाजी कांबळेंचे वडील दरोडेखोर होते आणि तिथल्या गावातल्या पाटलांनी त्रास दिला म्हणून त्या उमाजी त्याची आई इथं माहेरी येऊन राहिली. आणि तो उमाजी लहानपणी त्या संभू अण्णांच्या घरी म्हैशी राखण्याचं काम करत होता आणि रात्रभर जे गाणं चाललं ते आत्मसात करायचं आणि दिवसभर जनावरांच्या मागं म्हणायचं. तर अशा वेळेला संभू अण्णांनी त्यांना म्हटलं की तू गाणं माझं चोरलंस, पण काही हरकत नाही, पण तू माझा शिष्य हो आता इथून. आणि मग त्यांनी ते गाणं थोडं आत्मसात केलं आणि मग तो जरा 20-22 वर्षाचा झाल्यानंतर तो नांदणीला राहायला गेला. त्यावेळेला संस्थानिक राज्य होतं आणि वडील त्याचे दरोडेखोर सोडलेले होते आणि त्या पाटलांनी त्यांना तिकडं नांदणीला जाऊन राहायला सांगितलेलं होतं. त्यामुळे नांदणीला मुलांना आणि बायकोला त्यांनी नेलं आणि तिथं त्यानं तिथं आपला शाहिरी फड काढला, पण त्यांनी भेदिक नाही गायलं, त्यांनी छक्कड गायला सुरुवात केली. म्हणजे उडत्या चालीवरच्या या सगळ्या स्वतः पुरुषांनी लिहिलेल्या छक्कड गायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये ढोलकी घेतली, त्याच्यामध्ये गण स्वतः रचायला सुरुवात केली. आणि अशा पद्धतीनं बाबाजी साठे पेडकर नावाचा त्याचा मामा यांनी त्या रचना केलेल्या होत्या. आणि बाबाजी साठे पेडकर सुद्धा तुरा पक्षाच्याच परंपरेतले, कारण त्यावेळेला संभू अण्णांचं रचना करणारा, संभू अण्णांच्या आश्रयाखाली आपल्या स्वतःच्या रचना स्वीकारणारा एक नाना रामचंद्र पाटील म्हणून होते मोराळेला पेठजवळ, आणि त्यांनी मोहना बटाव नावाची एक आख्यायिका रचलेलं, आख्यानात्मक काव्य रचलेलं होतं. त्याला छेल बटाव लावणी असं म्हणतात. आणि ती छेल बटाव लावणी हे तुऱ्याचं सगळं गाणं होतं, पण त्यांनी थोडं छकडी गायला सुरुवात केली, थोडं शृंगारिक म्हणजे गवळणीमध्ये सुद्धा शृंगार आणायला सुरुवात केली आणि त्यांनी तो शाहिरी पण लोकांना आवडायला लागला आणि तिथून मग तमाशाचा उदय झाला असं म्हटलं जातं. मराठी तमाशाचा पहिला आधुनिक तमाशा, तसं मराठी तमाशातला पहिला शाहीर साताप्पा नावाचा शाहीर होता शिवाजीच्या काळामध्ये आणि पेशव्यांचे 6 शाहीर शृंगारिक लिहिणारे. म्हणजे आता मराठी तमाशामध्ये शृंगारिक बाज जो आलेला आहे त्याचे खरे उद्गाते सातापापासून पेशव्यांचे 6 शाहीर आणि नंतर मग भेदिक अशी त्याची ती सांगड आणि नंतर इतर लोककला प्रकार, मग गोंधळ मधून काय घेतला, मुरलीकडून काय घेतलं, जागरणातून काय घेतलं वगैरे, हे सगळं घेत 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 मराठी तमाशा उभा राहिला. पण मला एक सांगायचं आहे की भेदिक शाहिरी परंपरा जी आहे ही महाराष्ट्रातल्या सर्व लोककला प्रकाराची आद्य उद्गाती आहे. कारण भेदिक शाहिरीला आत्ता जरी उतरत्या काळा असले, आता भेदिक शाहीर आपण तुम्ही गाताय म्हणूनच, बाकी कुठल्या नव्या पिढीला भेदिक काही माहिती नाही. कोल्हापूर जिल्ह्यात माहित असेल पण आमच्या सांगली जिल्ह्यात भेदी काय माहित, जिथं भेद केला जातो, जिथं रामायण, महाभारत किंवा ह्या सगळ्या खूप प्रश्न म्हणजे ग्रंथ वाचून त्याच्यावरती एकमेकांच्या रचना केल्या जातात. अगदी ज्ञानेश्वरी सुद्धा रचना आहेत, एकनाथी भागवतावर रचना, आमच्या वारकरी संप्रदायाच्या सगळ्या म्हणजे ग्रंथावरती रचना कविता केल्या गेलेल्या आहेत आणि त्या कवितेवरती म्हणजे सवाल जवाब सगळे चालत होते आणि मग मुंबईपर्यंत त्या सगळ्या रचना जात होत्या. तर हे सगळा इतिहास खूप सांगता येईल, पण मला एकच सांगायचं आहे की संभाजी अण्णा यांचं गाणं खूप थोर आहे, त्यांच्यावर संशोधन झाले. सर आणखी आपण संकलनासाठी रणधीर शिंदे यांना किंवा नंदकुमार मोरे किंवा डॉक्टर देवा आपले कुलगुरू जे आहेत आता DT Shirke साहेब यांना भेटून आणखी संभाजी अण्णांचं गाणं संकलित करायला घ्या. जेवढं संकलित करेल तेवढं थोडंच आहे, म्हणजे भरपूर आहे, अजून इतकं आहे की ते कोल्हापूरला ते ठेवायला काय हरकत नाही, पण ते उतरणार कोण हा महत्वाचा आहे. इतक्या मोठ्या वह्या आहेत त्याच्या किंवा अजून आहेत. तुम्ही कोल्हापूरला जर गेला तर तिथं इतकं तुऱ्याचं गाणं आहे आता जुनं इतकं आहे की आपल्याला ते म्हणजे इतक्या बघितल्या, मला त्यांनी दिलं पण नाही ते, पण मी उतरणार कसं, मला जेवढं अभ्यासाला लागत होतं तेवढं मी ते घेतलं, गाणी काही ठराविक कविता गण घेतले आणि त्याला संभाजी अण्णांचं प्रकरण हे लिहिलं, कारण ते मराठी तमाशाचे आद्य गुरु आहेत म्हणून ते घेतलेलं आहे. तर या पद्धतीनं संभाजी अण्णांच्या विषयी भरपूर सांगता येईल, पण त्यांची पुण्यतिथी ही कोष्टी कुटुंबीय सादर करतात. मेजर आता सेवानिवृत्त होऊन आर्मीत आलेले आहेत आणि तेही गेल्या 8-10 वर्षापासून या ठिकाणी ते करतात. त्यांचे मधुकर जे होते त्यांच्यावरती मी येत होतो, त्यांचे मोठे भाऊ होते त्यांच्याकडे पण मी येत होतो आणि खूप चांगलं गाणं गेल्या एक 10-15 वर्षापासून रात्रभर हे गाणं चालतं, त्याचा खूप आनंद आहे. या ते बिद्रावळ नावाचा प्रकार आहे. त्यानंतर या परिसरामध्ये 12 ठिकाणी गाणं चालायचं, कुंडला चालायचं, तासगावला यात्रेच्या निमित्तानं तर भेदिक फड असायचाच रात्रभर. आता तो कुठं दिसत नाही आपल्याला, पण कोल्हापूरचं मला खूप कौतुक करायचं आहे, कारण कोल्हापूर परिसरामध्ये भेदिकाविषयी जागृती आहे आणि त्याचं जास्तीत जास्त माझ्या म्हणजे आम्ही काय शिक्षक मंडळी किंवा थोडंसं शिकलेली मंडळी, शाहीर जरी नसलो, कवी जरी नसलो तरी सुद्धा त्याला कुठेतरी प्रेरणा देण्याचं काम आपण करतो. डॉक्टर आनंदगिरी यांचं नाव आपल्याला सर्वांना माहीतच आहे, ते सातत्याने भेदिक संमेलन कोल्हापूर परिसरात घेतात. त्यानंतर आपलं काय म्हणतो, वारणेला घेतात आणि शाहिरांचं कौतुक करतात, संमेलन घेतात. अशी माणसं पुढं आता आली पाहिजेत आणि जास्तीत जास्त भेदिकाला ऊर्जित अवस्था आणायला पाहिजेत. शाहीर देवानंद माळी आता येत आहेत लवकर, ते राष्ट्रीय शाहीर आहेत, तरी सुद्धा भेदिक शाहिरीला ते खूप मानतात आणि रात्रभर इथं 2-3 तास ऐकतात. त्याचं मला खूप कौतुक एकंदरीत वाटतं. यावर्षी नव्यानं पुन्हा आपल्याकडे आलेले आहेत की माझे आदर जवळचे मित्र संपत कदम, भोपाळी ते भैरवी हा संगीतमय कार्यक्रम 3-4 तासाचा सगळ्या लोककला त्याच्यात ते दाखवतात आणि त्याचा 40 कलाकारांचा कार्यक्रम म्हणजे इतर लोककला प्रकारातली माणसं सुद्धा भेदिक शाहिरीला मान देऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. याचं मला खूप या ठिकाणी कौतुक वाटतंय. आदरणीय आमचे 2, 3, 4 कथासंग्रह लिहिलेले आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेले माळी साहेब हे सुद्धा आज आलेले आहेत, संजय पाटील साहेब आलेले आहेत आणि ते रेकॉर्डिंग करणार. मी सुद्धा भरपूर या ठिकाणी येत आहेत. वही महोत्सवाला मी गेलेलो होतो विदर्भामध्ये आणि तिथे सुद्धा भेदिक गाणं चालतं. तर तिथं वही प्रकार म्हणतात त्याला, म्हणजे भेदिकातलंच, आणि तिला खूप तिकडचे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावोगावी शाहीर आहे, पण जिथं चालली परंपरा तिथं चालली आहे. गावागावात होते, माझ्या ढवळीमध्ये सुद्धा भेदिक शाहीर होते, पण आता ते नाही. आता तिथं भारूड आहे, आता तिथं रामायण आहे, पण तुर्चीमध्ये होते, अनेक शाहीर होते. सदानंद तुऱ्याचं गाणं गाणारे इथं खटावला सदानंद महाराज त्यांनी रचना केलीत बघा, किती सदानंद त्यांनी तुऱ्यात त्यांच्या गण आज सुद्धा म्हटले जातात. म्हणजे असे किती शाहीर आले, काळाच्या ओघात गेले, पण संभाजी अण्णांचं नाव जे चिरंतन राहिलेलं आहे आणि या ठिकाणी कोष्टी कुटुंब ती परंपरा चालवण्यासाठी महिना 2 महिने धडपड करत आहे, त्यांचं खूप कौतुक आहे. तर तुमचं गाणं मला ऐकायचं आहे. आमचं ऐकण्यापेक्षा आपण तर तुम्ही सेवा करण्यासाठी आलेला आणि निश्चितपणे आपण तुमचं गाणं ऐकूया. मला बोलण्याची संधी या ठिकाणी दिली त्याबद्दल धन्यवाद.